काय मला इथं तर आता चांगल्या भावना वाटतात लोक उत्साहाने काम करत आहेत मग तरुण असो आमच्या महिला भगिनी असो वयस्कर असो हे सगळे सर्व जातीचे लोक यामध्ये दिसत आहेत आणि म्हणून आता दोन दोन वाजले तरी लोक जागा आपली सोडत नाही मला धन्यवाद दिले पाहिजेत त्यांना की त्यांनी आपल्या मनावर घेतलेलं दिसतंय

साऊथ आफ्रिकेमध्ये माझी जी जमीन आहे मग चहाचा मळा आहे आता साऊथ आफ्रिकेमध्ये चहाचा मळा द्राक्षाचा मळा मी म्हटलं सगळं अन्दान देतो रे बाबा तुम्हाला सांगलीमध्ये जे आहे महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी गणित बिघडण्याची चिन्ह आहेत पण काँग्रेसची जागा का उद्धव ठाकरे शिवसेनेने घेतलेली आहे विश्वजित कदम आदि प्रशांत पाटील विशाल पाटील हे वंचितच्या भेटीला गेलेले आहेत कुठंतरी काँग्रेसची जागा हक्काचा घास आहे सुरुवातीला असं होतं पण बार सर, बार करेक्ट सर नाना नाना पटोले की गाडीचे नाना पडी पटोले से उडाने की कोशिश की गे सर मागच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर ज्या वेळेस निवडणुकीत होते त्यावेळेस आपल्याला फटका बसला आपला बराबो त्यामुळे त्याला या निवडणुकीत एम आय एम आणि वंचित पुन्हा एकदा वेगवेगळे मुंबई देण्याचा प्रयत्न करतायत एम आय एम मध्ये पक्षांमध्ये लोकांची नाराजी भाजपला मदत करण्याचा ते प्रयत्न करतात आपल्यालाही असं वाटतं का एम आय एम आपल्याला काही आता मी काय बोलू शकत नाही जेव्हा सगळं नॉमिनेशन फॉर्म कंप्लीट होईल त्यावेळेस मी कुठेतरी दबाव